Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
बाहेरील व्यक्तीला उमेदवारी न देण्याची महाविकास आघाडीच्या बैठकीत मागणी. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पार पडली बैठक. बाहेरून येणाऱ्या लोकांना पक्षाची उमेदवारी देण्यात येऊ नये. पडतीच्या काळात पक्षासोबत असलेल्या व प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची मोट बांधणाऱ्यांनाच येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी द्यावी असा ठराव सिंदखेड राजा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत घेण्यात आला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची तातडीची बैठक पार पडली. या बैठकीत या ठरावासह काही महत्त्वाचे ठराव सुद्धा घेण्यात आले. या बैठकीस गायत्री शिंदेसह इतर महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज सिंदखेड राजा येथे महाविकास आघाडीची एक संयुक्त बैठक झाली आणि या बैठकीत एक सर्व सर्वानुमते असा एक ठराव मंजूर करण्यात आला की जे आमच्या पक्षातून सोडून गेलेले आहेत, जे गद्दार आहेत, त्या गद्दारांना परत घेऊन प- कोणत्याही पक्षाने, पक्षश्रेष्ठीनं आमच्यावर ते उमेदवार लादू नये. आमच्यातला एखादा फाटका जरी उमेदवार असला दिला तरी आम्ही सर्वानुमते सगळ्या पक्षाचे, राष्ट्रीय काँग्रेस असो, शरद पवार साहेब उद्धव- राष्ट्रवादी असो किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असो, असा एकमताने ठराव घेतला की आम्ही कुठल्याही एक अं, पक्षाचा जर उमेदवार अं, दिला तर आम्ही एकमतानं निष्ठेनं काम करू, परंतु हे जे गेलेले आहेत पक्ष सोडून यांना परत घेऊन आमच्यावर लादू नये असा एक प्रकारचा सर्वांचा ठराव झाला. सर्वानुमते त्यांना मंजुरी देण्यात आली.
बैठकीमध्ये असा ठराव करण्यात आला की महाविकास आघाडीमध्ये गेल्या मागच्या काळामध्ये, पडत्या काळामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष असेल आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असेल, या पक्षांना सांभाळण्याचं ज्या लोकांनी काम केलं, ज्या निष्ठेने जे लोक सोबत राहिले, लढले, प्रस्थापिताच्या विरोधात विस्थापित म्हणून हे सगळे जण लढले, यांना काय काय अडचणी आल्या, काय काय नाही, हे सगळे लोकांना माहीत आहे. तर यामधील काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्हीपैकी पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल, कदाचित एकमेकाच्या पक्षाची बदली जरी करायचं काम पडलं किंवा ज्या वैयक्तिक ज्या पक्षाला जागा मिळेल त्यांच्याकडे उमेदवारांची जर काही अडचण आली तर इतर पक्षाचाही उमेदवार जर दे द्यायचंही काम पडलं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने या तिन्ही पक्षाच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने जो कोणी उमेदवार दिला जाईल त्याचा आम्ही सर्वजण काम.
महाविकास आघाडीच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सिंदखेड राजा येथे होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एक ठराव घेण्यात आला आहे, ज्यामध्ये महाविकास आघाडीतील पडत्या काळामध्ये ज्या निष्ठावंतांनी महाविकास आघाडी सांभाळली, जे आपल्या मूळ पक्षासोबत राहिले, यांच्यापैकीच एका उमेदवाराला महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी उमेदवारी द्यावी.